आषाढी एकादशीला माळीवाडा बस स्थानकातून बसेस सोडण्यात याव्यात. आषाढी एकादशीला राज्यभरातून लाखो भाविक वारकरी पंढरपूरला जातात. यामध्ये अनेक भाविक वारकरी भक्त स्वतःच्या खाजगी वाहनाने किंवा मग रेल्वे, ST अथवा विविध पालख्यांबरोबर चालत दिंडीने जातात. ST महामंडळाकडून दरवर्षी आषाढी वारीनिमित्त जादा बसेस सोडण्यात येतात. तर तारकपूर बस स्थानक येथून पंढरपूरसाठी गाड्या सोडण्यात येतात. मात्र DSP चौक ते पत्रकार चौक या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम चालू असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक काही दिवसांसाठी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे तारकपूर बस स्थानकाकडे जाण्या येण्यास गैरसोय होऊ शकते. म्हणून आषाढी एकादशीला माळीवाडा बस स्थानकातून बसेस सोडण्यात याव्यात अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विभाग नियंत्रण परिवहन महामंडळाच्या सपकाळ मॅडम यांना निवेदन देत मनसेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, शहर सचिव संतोष साळवे, प्रकाश गायकवाड, संदीप चौधरी आदी उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विभाग नियंत्रक परिवहन महामंडळ माननीय सपकाळ मॅडम यांना भेटून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले की सध्या जो पत्रकार चौक ते SP चौक या रस्त्याचं जे काम चालू आहे त्यामुळे तारकपूर आगारात येणाऱ्या भाविकांची थोडी गैरसोय होणार आहे. तर पंढरपूरला जाण्यासाठी वारीसाठी जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी जास्तीत जास्त बसेस या माळीवाडा बस स्थानकातून सोडण्यात याव्या अशी विनंती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना केलेली आहे. तसेच वयोवृद्ध व महिलांसाठी ज्या ST महामंडळाच्या योजना आहेत त्याचासुद्धा फायदा नागरिकांना मिळावा, त्यासुद्धा योजना लागू करण्यात याव्या. तसेच ज्या प्रत्येक खेडेगावातून, छोट्या गावांमधून 40पेक्षा जास्त प्रवासी वारीला जाण्याला इच्छुक असतील तर त्यांच्यासाठी प्रत्येक गावात सेपरेट ST buses पुरवाव्यात अशी मागणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना केलेली आहे. आमच्या या मागणीवर त्यांनी अत्यंत असा सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे. तसेच तुमचे यापुढे सहकार्य राहू द्या असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ST महामंडळाला इथून पुढेही सहकार्य करत राहील. यामागे आम्ही सहकार्य करत होतो. तसेच आमच्या ज्या मागण्या आहेत त्या 100% मान्य होतील असं आम्हाला मान्य सपकाळ मॅडम यांनी शब्द दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.